श्रीगुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. शिष्य नामधारक सिद्धमुनींना अगत्यपूर्वक प्रश्न विचारता झाला, त्यास एकाग्रचित्ताने श्रवण करावे. हे योगीश्वरा, हे सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, आपला विजय असो. आपण पुढील कथाभाग सांगावा आणि त्यायोगे आम्हाला ज्ञान प्रदान करावे. पोटशुळाने त्रस्त झालेल्या ब्राह्मणावर श्रीगुरूंनी कृपा केली, त्यानंतर काय घडले ते सविस्तर सांगावे. शिष्याचे हे बोलणे ऐकून सिद्धमुनींना समाधान वाटले आणि त्यांनी कामधेनू समान श्री गुरुचरित्राचा कथाभाग पुढे सांगावयास प्रारंभ केला. हे शिष्या, ऐक. श्रीगुरूंनी ज्याच्या घरी भिक्षा स्वीकारली त्याच्यावर ते प्रसन्न झाले. त्या ब्राह्मणास गुरुभक्तीची रीत चांगलीच अवगत असल्याने त्यास श्रीगुरुपूजन केल्यावर आनंद झाला. तेव्हा त्या सायंदेव ब्राह्मणाला श्रीगुरु समाधानपूर्वक म्हणाले, मला तुझ्याविषयी अपार लोभ आहे. तुझ्या वंशात हे भक्तिप्रेम अखंड नांदेल. श्रीगुरूंचे हे कृपावचन ऐकून आनंदित झालेल्या सायंदेवाने वारंवार श्रीगुरुचरणास वंदन केले आणि तो म्हणाला, हे जगद्गुरू, त्रयमूर्तीच्या अवतारा, तुझा विजय असो. केवळ अज्ञानामुळे तू मनुष्यरूपात दिसत असलास तरी तुझा महिमा वेदांनाही उमगलेला नाही. तू अवघे विश्व व्यापून राहिला आहेस. तूच ब्रह्मा, विष्णू आणि शिवशंकर आहेस. भक्तांच्या उद्धारासाठी तू मानव देह धारण करून अवतरला आहेस. तुझा महिमा वर्णन करण्याचे सामर्थ्य माझ्याकडे नाही. तेव्हा हे कृपासागरा, तुझ्यापाशी मी एक मागणे मागतो, ते तू पूर्ण कर. माझ्या वंशात पुढे सातत्याने तुझीच भक्ती राहावी. पुत्रपौत्रांना इहलोकी सौख्य प्राप्त व्हावे आणि त्यास सद्गती लाभावी. अशी विनंती करून त्याने पुन्हा एकदा विनवणी स्वरूप सांगितले, मी ज्याची चाकरी करतो तो यवन अतिशय क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांचा घात करतो, म्हणजेच हत्या करतो. या खेपेस त्याने मला बोलावले आहे. मी त्याच्यापाशी गेलो तर नक्कीच तो माझाही घात करेल. मात्र तुमची भेट झाली त्यामुळे मला अशा प्रकारे मरण येऊ नये असे वाटते. हे ऐकताच श्रीगुरूंनी सायंदेवाच्या मस्तकावर अत्यंत समाधानाने कृपावरद हस्त ठेवला आणि त्यास चिंता करू नये असे सांगते झाले.
श्रीगुरु म्हणाले, मनात भीती न बाळगता त्या क्रूर यवनाला भेटावयास जावे. तो प्रेमाने तुला पुन्हा आमच्याकडेच पाठवेल. जोवर तू येथे परत येत नाहीस तोवर आम्ही येथेच राहू. तू आल्यानंतर आम्ही येथून निघून जाऊ. तू आमचा अत्यंत प्रिय भक्त होशील. तुझे वंशजही आमच्या भक्तीत राहतील. तुला सर्व इष्ट ते प्राप्त होईल आणि तुझा यथायोग्य वंशविस्तार होईल. तुझ्या वंशजांना दीर्घायुष्य व सुखसौख्य लाभेल आणि संतती संपत्तीसह ते सुख प्राप्त करतील. श्रीगुरूकडून असा वर प्राप्त होताच सायंदेव ब्राह्मण यवनाला भेटावयास गेला. यमासारखा भयंकर दिसणारा तो यवन सायंदेवाला पाहताच रागाने अग्निज्वालेप्रमाणे लालेलाल झाला. सायंदेवाकडे पाहून संतप्त झालेला यवन तोंड फिरवून घरात निघून गेला. हे पाहून ब्राह्मण चिंतित झाला आणि श्रीगुरूंचा आठव करू लागला. वाळवीला कोप आला तरी ती अग्नीच्या वाटेला जात नाही, मात्र ज्याचेवर श्रीगुरु कृपा झाली त्याच्यासमोर दुष्ट काय करेल? काहीही करू शकत नाही. गरुडाच्या पिल्लांना सर्प गिळेल काय? त्यानुसारच त्या ब्राह्मणावर श्रीगुरूंची अपार कृपा होती, म्हणून त्यास यवनाचे भय वाटले नाही. ज्याप्रमाणे ऐरावत सिंहाचे भक्षण करू शकत नाही, त्याचप्रमाणे ज्याच्यावर श्रीगुरु कृपा असते त्यास कळी काळाचे भय नाही. ज्याच्या हृदयी श्रीगुरूंचे नित्यस्मरण नांदत असेल त्यास भयाची भीती नाही. ज्याला मरणाची भीती वाटत नाही त्याला अपमृत्यूचे भय ते काय असणार? ज्याला मृत्यूचे भय उरले नाही आणि त्याला यवनाविषयी भीती का वाटावी? ज्याच्यावर श्रीगुरुकृपेचे कवच आहे त्याला यमाचीही भीती ग्रासत नाही. याप्रमाणे जेव्हा तो यवन घरी गेला तेव्हा एकाएकी त्याला झोप येती झाली. त्याचे देहभान हरपले. एकाएकी त्याच्या हृदयाला आग जळू लागल्याचे त्यास जाणवू लागले. तो जागा झाला आणि प्राणांतिक वेदनाने असहायपणे तळमळू लागला. त्यास विस्मरण होऊ लागले. कुणी एक ब्राह्मण त्याच्या हातातील शस्त्र आपल्या अवयावर चालवित आहे असा भास त्या यवनाला होऊ लागला आणि एकाएकी तो सावध झाला आणि घाई गडबडीने धावत तो सायंदेव ब्राह्मणापाशी आला आणि त्याच्या चरणावर पडून तूच माझा स्वामी आहेस अशी विनवणी करू लागला. तुला येथे कुणी बोलावले? तू येथून निघून जावे असे म्हणून यवनाने त्या ब्राह्मणाला वस्त्रे आभूषणे देऊन त्यास निरोपही दिला. आनंदित झालेला सायंदेव तातडीने आपल्या गावी गेला आणि श्रीगुरूंचे दर्शन घेण्याकरता गंगा किनारी पोहोचला. श्रीगुरूंना पाहून त्याने आनंदाने नमस्कार केला आणि घडलेला सर्व वृत्तांत त्यांना सांगता झाला.
श्रीगुरूंना परमानंद झाला व ते म्हणाले, ठीक आहे, आता आम्ही दक्षिण दिशेकडील तीर्थे पाहावयास जाणार आहोत. श्रीगुरूंचे हे वचन ऐकून सायंदेव हात जोडून विनंतीपूर्वक त्यास सांगता झाला, आता आपले चरण सोडून अन्यत्र कुठेही जाणार नाही. मला आपणासोबत यायचे आहे. आपल्या चरणापासून दूर राहणे मला शक्य नाही. हे कृपासिंधू, तूच मला या संसार सागरातून पार करू शकतोस. सगरपुत्रांच्या उद्धारासाठी भगीरथाने गंगेला पृथ्वीवर आणले, त्याचप्रमाणे आमच्यासारख्याचा उद्धार व्हावा यासाठीच आम्हाला आपले दर्शन घडले आहे. तुझी भक्तवत्सल अशी ख्याती आणि तेच तुझे ब्रीदवाक्यही आहे. आम्हाला टाकून जाणे आपणास योग्य वाटेल काय? मी तुमच्यासोबत येणार आहे, असे म्हणून सायंदेव श्रीगुरुचरणी वंदन करता झाला. त्या ब्राह्मणांची ही विनंती ऐकून प्रसन्न झालेले श्रीगुरु त्यावेळी म्हणाले, आम्हाला काही कारणामुळे दक्षिणेस जाणे आवश्यक आहे. या कारणाने मी तुला 15 वर्षांनी पुन्हा दर्शन देईन. मी तुमच्या गावानजीकच वास्तव्य करीन. तेव्हा तुझ्या पत्नी व मुलासमवेत तू माझी भेट घे. चिंता करू नकोस, सुखाने राहा. तुझी सर्व दुःखे संकटे मी दूर केली आहेत असे समज. असे म्हणून श्रीगुरूंनी सायंदेवाच्या मस्तकावर हात ठेवून त्याला वचन दिले. त्यानंतर सायंदेवाचा निरोप घेऊन श्रीगुरू निघाले आणि वैजनाथ क्षेत्री पोहोचले. समस्त शिष्यासह तीर्थाटन करीत श्रीगुरू वैजनाथ येथे पोहोचले आणि तेथेच गुप्त रूपाने राहिले. नामधारक सिद्धमुनीस विनंतीपूर्वक म्हणाला, श्रीगुरूंनी गुप्त रूपाने राहण्याचे का ठरवले आणि त्यावेळी त्यांनी अन्य समस्त शिष्यगणास कुठे ठेवले? गंगाधर पुत्र त्या श्रीगुरुचरित्राचे वर्णन करीत आहे, जे सिद्धमुनी नामधारकास विस्तारपूर्वक सांगत आहेत. पुढील कथाभाग विस्तारपूर्वक सांगितला जाईल, तेव्हा श्रोत्यांनी एकाग्र चित्ताने त्याचे श्रवण करावे. सरस्वतीच्या तीरावर सायंदेव ब्राह्मणाला श्रीगुरूंनी वस्त्र आभूषणे प्रदान केली. अमृतरूपी श्री गुरुचरित्राचे हे यवनापासून रक्षण केलेल्या भाग्यशाली सायंदेव ब्राह्मणाविषयीचे आख्यान आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथातील परमकल्पतरू कथामधील श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा दुष्ट यवनास शासन करणारा असा हा 14वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रयाचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.